नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील उमेदवार निलेश लंके यांनी भर सभेत पोलिसांना धमकी दिली होती. यावर भाजपचे माजी मंत्री Shivajirao Kardileभर यांनी टीका केली आहे. समोरचा उमेदवार भर सभेत पोलिसांना धमक्या देत आहे, तर माजी आमदार आणि महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके त्यांचे कार्यकर्ते उमेदवाराला गोळी घालण्याची भाषा करत आहे. यावर मतदारांनी विचार करण्याची वेळ आली आहे, असं कर्डिले यांनी सांगितलं.
आता हे प्रत्यक्ष आपण पाहिलं का एक निवडणूक जाहीर झाल्यानंतरच खासदार साहेब सारख्या एवढ्या मोठ्या नेत्या माणसाला त्यांचा एक छोटा कार्यकर्ता गोळी घालण्याच्या भाषा जर करीत असेल आणि उमेदवार जर सभेमध्ये पोलीस लोकांना जर तशा पद्धतीने जर धमकी देत असेल तर सर्वसामान्यांनी हाच विचार करण्याची आवश्यकता आहे, गरज आहे का आपण आता उद्याच्या जे काही 13 तारखेला मतदान होणार आहे, मग आपण त्याच वेळेला ह्या मतदारांनी योग्य पद्धतीने निर्णय घ्यावा अशी आमची अपेक्षा आहे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.